श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम केलेला आहे. उपस्थित इथे आमचे सर्व तुम्हाला स्टाफ दिसत असेल, तर या सर्वांना मी आजच्या प्रतिक्रिया विचारणार आहे. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा सर्व अपडेटसाठी. तर आपण बघूयात, सर्वप्रथम आपण आपल्या संस्थेतील आमचे परपटे सर यांना मी काही प्रश्न विचारतोय, त्यानंतर आपले उर्वरित स्टाफ यांना विचारतोय. परपटे सर नमस्कार.
नमस्कार.
आज स्वतंत्र दिन जो तुम्ही साजरा केला, याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आणि देशवासियांना तुमच्याबद्दल काय तुम्ही संदेश त्यांना देऊ इच्छिता?
मी तर सर्वप्रथम आपला हा स्वातंत्र्य दिन सोहळा आहे अठ्याहत्तरावा, तर या दिनाच्या सर्वांना मी देशवासियांना शुभेच्छा देतो, विद्यार्थ्यांना पण देतो आहे. आणि हा जो आपण अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतो याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं बलिदान आहे आणि त्यांचं स्मरण व्हावं आणि देशाची शान वाढवावी आणि तिरंग्याची शान वाढवावी, त्यासाठी आपण हा पूर्ण स्वातंत्र्य दिन पूर्ण देशभर आपण साजरा करतो आहे. आणि प्रत्येकानं आवर्जून अशा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद सर. म्हणजे विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे की जे आज स्वतंत्र भेटलेलं आहे त्यांच्या प्राणाची आहुती देऊन ज्या लोकांनी आपल्याला स्वतंत्र दिलेलं आहे त्यांची आज जाणीव करणं, आठवण करणं अत्यंत गरजेचं आहे. काळानुसार ओघाच्या भरात माणूस हा विसरून जातो, परंतु त्यांना स्मरण करणं आजचा दिवस खरा आहे. रोजच आपण केलं पाहिजे, पण आजच्या दिवशी तर आठवण केली पाहिजे. त्यानंतर आपल्या इथे विजय जाधव सर आहेत. विजय जाधव सर, आपल्याला काय वाटतं आजच्याबद्दल, ह्या दिनाबद्दल काय भावना आहेत आपल्या?
अ, सर्वप्रथम अ, सर्व भारतीयांना अ, स्वतंत्र दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आपण एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांच्या जोखडातून आपण अ, स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. त्यासाठी अनेक वीरांनी, आपल्या शूरवीरांनी प्राणाचं आहुती दिलेली आहे आणि आज आपण स्वातंत्र्य उपभोगतो आहोत. आज आपण सर्वजण हे समान आहोत आणि देशामध्ये धर्म जात विरहित असा समाज निर्माण झाला पाहिजे आणि आपल्या देशामध्ये बंधुभाव निर्माण झाला पाहिजे आणि जे स्वातंत्र्याचं जे मोल आहे ते आपण सर्वांनी वर्षभर आपल्या अ, मनामध्ये तेवत ठेवलं पाहिजे ती ज्योत. आणि आपण सर्वांनी देशासाठी प्रत्येकाने आपलं स्वतःचं योगदान असं दिलं पाहिजे असं मी आपल्या युवकांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद जाधव सर. अत्यंत मोलाचा संदेश. जात धर्म कुठलाही न पाळता आपण प्रत्येकाने आपलं देशप्रेम प्रथम ठेवलं पाहिजे. त्यानंतर आमचे ज्येष्ठ नागरिक सावे सर, आपल्याला काय वाटतं, कशाबद्दल आपण विद्यार्थ्यांना सांगू इच्छिता किंवा तुमचे मत काय आहे याबद्दल?
आजच्या या अ, स्वातंत्र्याच्या निमित्तानं मी अ, भारतीयांना एक आव्हान करू शकतो की खऱ्या अर्थाने आपण जर स्वातंत्र्याचा उपयोग जर घ्यायचा असेल तर आपल्या भारतामध्ये आपण सर्वप्रथम दोन राष्ट्रीय सण हे सर्वोत्तम अशा पद्धतीने मानले गेले पाहिजे, गणले गेले पाहिजे की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन राष्ट्रीय सणाला जितकं महत्त्व देता येईल की त्याच्यावर जे अभिलेख करता येईल त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनीच नव्हे तर आपल्या भारतीयांच्या सर्वच स्तरातील लोकांनी या राष्ट्रीय सणाचं औचित्य आणि महत्त्व साधून सर्वांनी या सामील व्हावं आणि या प्रवास हा राष्ट्रीय सण म्हणून आपण भारताने गौरव करावा, एवढीच माझी ह्या आजच्या शुभेच्छा म्हणून प्रदर्शित करतो.
धन्यवाद साळवे सर. तुमचं राष्ट्रीय सणाची त्यांनी घोषणा केलेली आहे, पण ते आपल्या सणाच्या उत्सवाच्या प्रमाणे साजरे झाले पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे. प्रथमेश चौधरी सर.
नमस्कार सर्वांना, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की आज जे आपल्या मनामध्ये देशभक्तीची जाणीव निर्माण झाली आहे ते पूर्ण वर्षभर टिकून आपल्याला देशासाठी जे योगदान देता येईल, ज्या प्रकारे आपला देश पुढे नेता येईल त्या प्रकारे सर्वांनी योगदान द्यावं आणि पूर्ण वर्षभर याची जाणीव ठेवावी. धन्यवाद.
Thank you sir. Kawade sir. Kawade सरांना आता स्पर्धा परीक्षेचा भरपूर अभ्यास आहे. सरांना आपण विचारू त्या माध्यमातून काय तुम्हाला वेगळ्या अँगलने काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की आपण सर्वांनी कॉलेज असो कुठेही असो राष्ट्रगीत झालं पाहिजे, संविधान झालं पाहिजे. सगळ्यांना संविधान काय कसं आहे याची जाणीव असली पाहिजे, सगळं शिकलं पाहिजे आपण त्याच्याबद्दल. आणि राष्ट्रगीताची बी आपल्याला पूर्ण तोंडपाठ असलं पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिन असे एक मे असेल, सव्वीस जानेवारी असेल, अशा कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायला पाहिजे असं मला वाटतं.
आवर्जून. बरोबर आहे, राष्ट्रगीताची आपली जाणीव आपल्याला असलीच पाहिजे त्याच्यामध्ये. त्यानंतर आता साळवे सर, लेट पण थेट.
जय हिंद. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, माझं असं मत आहे की पहिलीपासून ते जोपर्यंत अ, शिक्षण चालू आहे तोपर्यंत स्वातंत्र्यापूर्वीचा इतिहास शिकवला गेला पाहिजे, जेणेकरून स्वा- स्वातंत्र्यापूर्वी जे लढे झालेत त्याचे विस्मरण होणार नाही
अच्छा, म्हणजे आजही असे स्वतंत्र सैनिक आहेत की त्यांना मुलांना माहिती नाहीत, त्यांच्यामुळे स्वतंत्र मिळालेलं आहे. आपल्याला फक्त मोजकीच नावं माहिती आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की
आणि देशप्रेम पण कमी होणार नाही.
अच्छा, देशाबद्दलचं प्रेम आता आहे त्यांना वाटतं स्वतंत्र दिनाच्या काय भावना आहेत त्यांच्या.
नमस्कार सर्व बंधू भगिनींना आजच्या स्वातंत्र्य दिनाबद्दल शुभेच्छा.
तिकडे.
भारतामध्ये सगळ्यांनी ह्या एकमेव तिरंग्याच्या खाली एकवटून हा देश असाच स्वतंत्र राहो अशीच अपेक्षा बाळगून दरवर्षी प्रत्येकाने आवडीने हा दिवस साजरा करावा हीच माझी अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद सर, अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा संदेश. आता last in that but not in entry, Shubham आमचे कॅमेरामॅन, यंग ब्रिगेड. त्यानंतर आता तुम्ही सर्वांच्या प्रतिक्रिया बघितल्या, जसं की ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण पोहोचलो, तर आता यंग ब्रिगेड आपल्यासोबत शुभम आहे. त्याला काय वाटतं ह्या टप्प्यामध्ये मुलं कशा प्रकारे स्वतंत्र दिनाला बघतात किंवा काय विचार करतात आपण बघूयात.
सर्वप्रथम सगळ्यांना जय हिंद. अ, जसं सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्य हे अ, खूप लोकांच्या बलिदानाने आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य भेटलं, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ते होतं की स्वातंत्र्य टिकवणं. जसं आपलं बरेच युद्ध झाले असतील, कारगिल युद्ध झालं असेल, नंतर चायनासोबत वॉर झालं असेल, म्हणजे स्वातंत्र्य भेटल्यानंतर ते टिकवणं जास्ती अवघड असतं.
बरोबर. हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
आणि आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन यासाठी साजरा करतो की जे आता हे आता तुम्ही बघितलं असेल कालची पण न्यूज की काश्मीरमध्ये परत अ, चार टेररिस्टनी परत आपले चार जवान अ, शहीद झाले.
हम्म. शहीद झाले.
तर या सगळ्यांच्या बलिदानाला एक अ, आहुती म्हणून किंवा एक श्रद्धांजली म्हणून आपण हे स्वातंत्र्य दिन दरवर्षी साजरा करत असतो असं मला वाटतं. आणि त्याचा विसर पडू नये कोणाला हे.
अच्छा. Thank you Shubham. म्हणजेच ओव्हरऑल काय की अं, जे काही आपण स्वातंत्र्य दिन करतोय त्याची विसर आजच्या जनरेशनना होणं हे चुकीचं आहे, असं त्या प्रकारे त्याचं मत आहे. आणि अं, त्याने एक आणखीन एक महत्त्वाचा जो मुद्दा सांगितलेला आहे की आपण या बलिदानांना विसरणं न कामा नये. तर अशा प्रकारे तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि तुमचा काय अभिप्राय आहे स्वातंत्र्य दिनाबद्दल की कशा प्रकारे अं, त्याचे आणखीन अं, प्रचार आपल्याला करता येईल, कशा प्रकारे समाजात प्रबोधन घडवता येईल, तुम्हाला काय वाटतं, काय धोरण असावं, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.